लहानपणी आम्ही मित्रमंडळी खूप मजा करायचो आणि मग काय करता येईल ते करायचं, असं म्हणजे मजा करायचं भरपूर आणि सगळ्याला आवड होती. एकदा आम्ही ना असं नाटक करायचं ठरवलं. आम्ही आमच्या वर्गातल्या मित्रमैत्रिणींनी मिळून एक नाटक बसवलं आणि नाटक असं म्हणजे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी इंग्रजासोबत म्हणजे लढायचं वगैरे असं एक ऐतिहासिक असं होतं आणि देशभक्तीवर आधारित होतं. मग सगळ्यांनी करायचं ठरवलं, प्रॅक्टिस केली सगळी आणि त्याच्यामध्ये ना एक असं क्रांतिकारक इंग्रज अधिकाऱ्याला गोळी मारतो असं एक सीन होता. आणि तेव्हा काय आपल्याकडे काय असं साधनं नव्हती तेवढी पुरेशी. आणि मग आम्ही असं ठरलं की त्यानं फक्त बंदूक अशी म्हणजे नकली बंदूक तयार केलेली, त्यानं बंदूक अशी ओढायची आणि आम्ही आतून विंगेतून ते ठॉ असा आवाज करणार. आणि एक आमच्याकडे ते सुतळी बांब होता, तो असं म्हणजे आपण बार टाकून असं सुतळी घालायचं आणि असं ठॉक करून असं वाजवलं की ठॉ असा आवाज यायचा की नाही, तसं आम्ही विंगेतून वाजवायचं ठरवलं. मग नाटक सुरुवात झाली, असा सीन होता. बऱ्यापैकी नाटकाची सुरुवात झाली, सगळे पात्र असे म्हणजे अभिनय इतका म्हणजे मस्त करत होते की लोक असे तन मन हरवून असं पाहत होते. नाटक खूप रंगात आलं आणि मग त्या बंदुकीनं गोळी मारायचा सीन आला आणि मग तो शेवटचा सीन होता असा आणि शेवटी थोडेसे डायलॉग होते आणि मग मारायचं होतं. मग तो असा क्रांतिकारक गेला, इंग्रज अधिकाऱ्याला म्हणला की आता तुम्ही आम्हाला स्वातंत्र्य देत नाही, मी तुला आता गोळी घालूनच मारून टाकतो म्हणला. गोळी घालून मारून टाकतो असा म्हणला की मग मध्ये जे सुतळी बांध वाजवणारा आमचा मित्र होता गण्या, ते सुतळी घेऊन तयारच होता असा. आणि बाहेरून क्रांतिकारक झालेला मित्र अभिनय करत म्हणतो, आता मी तुला गोळी घालतो म्हणून त्यानं बंदूक अशी ओढली, चाप ओढला, बटन दाबलं, पण इकडं गण्याची काही ते उकळी होती, ते काही आवाज करतच नव्हते. मग ठा काय आवाज येईच ना, यानं दोनदा बटन दाबलं तरी ठा आवाज येईना. आपलं ठरलं होतं, मग आता काय करावं, आता काय करावं बा म्हणला. मग ठा आवाज येईना म्हणून हा क्रांतिकारक मित्र हुशार होता, तो हजर जबाबी होता. त्यानं प्रसंगावधान राखून म्हणला, थांब माझी बंदूक चलत नसली म्हणून काय झालं म्हणला, मी तुला तलवारीनं मारतो म्हणाला. आणि मग त्यानं खास छोटीशी एक चाकू होता त्याच्याजवळ, ते काढला आणि मग त्यानं त्या इंग्रज अधिकाऱ्याला मारला आणि त्यानं असा चाकू खुपसला की इकडं गण्याची उकळी वाजली आणि ठॉ असा जोरात आवाज आला असा. आणि मग ते प्रेक्षक हसू लागले सगळे आणि त्याचा आमची जे भंबेरी उडाली ते पाहण्यासारखी होती. म्हणून ना कधी कधी लाईफमध्ये ना योग्य वेळी योग्य टायमिंग साधता आला पाहिजे. टायमिंगला खूप महत्त्व आहे.